2 दिवसापासून एक बातमी सारखी ऐकायला भेटते, युजवेंद्र चहल याच्या divorceबद्दल. मध्यंतरी काळात हार्दिक पांड्या याच्या divorceबद्दल ऐकायला भेटलं. ऐश्वर्या राय बच्चन, अभिषेक बच्चन यांच्या divorceबद्दल ऐकायला भेटत होतं. असे कितीतरी क्रिकेट स्टार आहेत, बॉलिवूड स्टार आहेत, त्यांचे डिवोर्स झाले आहेत. हे झालं स्टार लोकांचं. पण रोज असे हजारो डिवोर्स होतात. या डिवोर्सला कारणीभूत काय? माणसाच्या अंगातला ॲटिट्यूड. माझा पैसा आहे, मी कुठेही खर्च करेन, मी कमवतोय, मी काहीही करेन, मी कुणालाही भेटेन, तुला काय करायचंय, मी कुणाशीही बोलेन, तुला काय करायचंय. हा ॲटिट्यूड जेव्हा माणसामध्ये निर्माण होतो तेव्हा हे divorceला कारणीभूत होतं. माणसाने स्वतःशी एक लग्न करताना कमिटमेंट करायची असते. मी ज्याच्याशी लग्न करतोय त्याच्याशी मी आयुष्यभर प्रामाणिक राहीन, त्याच्या सुखदुःखात साथ देईन, आयुष्यभर त्याला साथ देईन. या गोष्टीची कमिटमेंट करावी लागते, तेव्हा ते कुठं लग्न टिकतं. आजकाल हे बघायलाच भेटत नाही, म्हणून हे divorce होण्यामागची कारणं आहेत. ॲटिट्यूड, समजलं?